मुरबाड तालुक्यातील मेर्दी येथे चालू असलेल्या रस्ता कॉंक्रिटीकरणाच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे, अशी तक्रार चासोळे गावातील सामाजिक कार्यकर्ते अरुण राऊत यांनी प्रशासनाला केली आहे. सदर रस्त्याचे काम इस्टिमेटप्रमाणे होत नाही, अशी त्यांनी तक्रार केली आहे. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी हजर नसतात. सदर निकृष्ट दर्जाचे होत असलेले काम तात्काळ थांबवावे, अशी अरुण राऊत यांनी प्रशासनाला विनंती केली आहे. ठेकेदार आणि कार्यकारी अभियंता जाणीवपूर्वक भ्रष्टाचार करत आहेत, असे त्यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. कार्यकारी अभियंता यांनी स्वतः रस्त्याची पाहणी करून काम तात्काळ थांबवावे, अशी अरुण राऊत यांनी विनंती केली आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.